जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण मीन राशीसाठी दोन हजार सव्वीस या वर्षाचे संपूर्ण खोलवर विश्लेषण केलेले आणि अत्यंत सकारात्मक राशीभविष्य पाहणार आहोत. जर तुमची रास मीन असेल तर हे वर्ष तुमच्यासाठी आयुष्याची दिशा बदलणारे, मनाला शांतता देणारे आणि हळूहळू पण निश्चित यश देणारे ठरणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक भाग तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष मीन राशीसाठी गोंधळातून बाहेर पडण्याचे वर्ष आहे. या वर्षात तुमचे विचार स्पष्ट होतील, तुमची भावनिक शक्ती वाढेल आणि तुम्ही आयुष्यात जे हवं आहे त्याबद्दल ठाम व्हाल. मीन राशीचा स्वभाव आतून किती शक्तिशाली आहात तुम्ही. मीन राशीचे लोक दिसायला शांत असतात, पण आतून खूप खोल विचार करणारे असतात. तुमचे मन खूप संवेदनशील असते आणि तुम्ही इतरांच्या भावना लगेच ओळखता. तुमच्यात दया, करुणा, कल्पकता आणि आध्यात्मिक शक्ती नैसर्गिकरित्या असते. अनेक वेळा तुम्ही इतरांसाठी इतकं देता की स्वतःसाठी काहीच उरत नाही. दोन हजार सव्वीस मध्ये ही सवय हळूहळू बदलेल. तुम्ही इतरांसोबतच स्वतःलाही महत्त्व द्यायला शिकाल आणि हेच बदल तुमचं आयुष्य सोपं करेल. दोन हजार सव्वीस मधील ग्रहयोग मीन राशीसाठी काय खास आहे? दोन हजार सव्वीस मध्ये ग्रहस्थिती मीन राशीसाठी खूपच अनुकूल आहे. गुरु ग्रह तुमच्या विचारांना स्थिरता, विश्वास आणि योग्य मार्गदर्शन देईल. शनी ग्रह तुम्हाला संयम, शिस्त आणि दीर्घकाळ टिकणारे यश देण्याचे काम करेल. राहू तुम्हाला नवीन संधी आणि नवीन दिशा दाखवेल, तर केतू जुन्या वेदना आणि नकारात्मक आठवणी दूर करेल. या सर्व ग्रहांचा एकत्रित परिणाम असा असेल की दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी मानसिक उपचारासारखे काम करेल. करिअर भविष्य दोन हजार सव्वीस हळूहळू पण मजबूत प्रगती. दोन हजार सव्वीस मध्ये मीन राशीच्या करिअरमध्ये अचानक मोठे बदल कमी असतील, पण स्थिर आणि मजबूत प्रगती नक्कीच होईल. वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला वाटू शकते की गोष्टी जरा संथ चालल्या आहेत, मात्र प्रत्यक्षात तुमच्यासाठी मजबूत पाया तयार होत असतो. मार्चनंतर तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. मे ते ऑगस्ट या काळात नवीन जबाबदाऱ्या, प्रमोशन किंवा नोकरी बदलाची शक्यता निर्माण होईल. वर्षाच्या शेवटी तुम्ही जिथे उभे असाल तिथे तुम्हाला सुरक्षितता आणि आत्मविश्वास जाणवेल. शिक्षण, कला, संगीत, लेखन, आरोग्य सेवा, अध्यापन, समाजसेवा, मीडिया आणि आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी दोन हजार सव्वीस खूप लाभदायक ठरेल. व्यवसाय आणि स्वावलंबन.
जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर दोन हजार सव्वीस हे वर्ष शहाणपणाने पुढे जाण्याचे आहे. मोठे धोके न घेता लहान पण योग्य निर्णय घ्यावे. ऑनलाईन व्यवसाय, क्रिएटिव्ह काम, कन्सल्टिंग, उपचार, कोचिंग किंवा सेवा क्षेत्रातून चांगला फायदा होऊ शकतो. भागीदारी व्यवसायात पारदर्शकता ठेवल्यास नाते आणि व्यवसाय दोन्ही मजबूत होतील. आर्थिक भविष्य, स्थैर्य आणि सुरक्षितता. दोन हजार सव्वीस मध्ये मीन राशीची आर्थिक स्थिती हळूहळू पण नक्कीच सुधारेल. उत्पन्न नियमित राहील आणि खर्चावर नियंत्रण येईल. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा फायदा दिसू लागेल. हा काळ बचत करण्यासाठी आणि भविष्यासाठी योजना आखण्यासाठी अतिशय चांगला आहे. भावनेच्या भरात आर्थिक निर्णय घेणे टाळा आणि विचारपूर्वक पावले उचला. प्रेम जीवन, भावनिक स्थैर्य आणि विश्वास. दोन हजार सव्वीस मध्ये मीन राशीच्या प्रेम जीवनात शांतता आणि समज वाढेल. अविवाहित लोकांच्या आयुष्यात हळूहळू पण गंभीर नातं निर्माण होईल. हा संबंध भावनिकदृष्ट्या सुरक्षित आणि दीर्घकाळ टिकणारा असेल. विवाहित लोकांसाठी संवाद आणि समजूत वाढेल. जुने गैरसमज दूर होतील आणि नात्यात पुन्हा गोडवा येईल. लग्न योग दोन हजार सव्वीस, योग्य वेळ आणि योग्य निर्णय. दोन हजार सव्वीस मध्ये मीन राशीसाठी लग्नाचे योग अनुकूल आहे. विशेषतः जूननंतर आणि नोव्हेंबर ते डिसेंबर हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. लग्नानंतर आयुष्यात मानसिक स्थैर्य, भावनिक आधार आणि समाधान मिळेल. कुटुंब, नातेवाईक आणि सामाजिक जीवन. दोन हजार सव्वीस मध्ये कुटुंबात शांतता आणि समज वाढेल. घरातील लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि तुमचा सल्ला महत्त्वाचा मानतील. एखादा शुभ प्रसंग, सण किंवा आनंदाची बातमी घरात येऊ शकते. समाजात तुमची प्रतिमा अधिक चांगली बनेल आणि लोक तुमच्याशी सल्लामसलत करतील. आरोग्य, मन आणि शरीर यांचा समतोल. दोन हजार सव्वीस मध्ये शारीरिक आरोग्य एकूण चांगले राहील. मात्र मानसिक आरोग्याला जास्त महत्त्व देणे गरजेचे आहे. योग, ध्यान, निसर्गात वेळ घालवणे आणि पुरेशी झोप याचा मोठा फायदा होईल. मन शांत राहिल्यास शरीर आपोआप साथ देईल. आध्यात्मिक वाढ, आतून बदल घडवणारे वर्ष. दोन हजार सव्वीस मध्ये मीन राशीच्या लोकांचा आध्यात्मिक कल खूप वाढेल. प्रार्थना, ध्यान, सेवा आणि सकारात्मक विचार यामुळे मनाला गहन शांती मिळेल. तुम्ही स्वतःला आधीपेक्षा अधिक समजून घ्याल. अंतिम संदेश मीन राशीसाठी दोन हजार सव्वीस. मीन राशीच्या मित्रांनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला हळूहळू पण कायमस्वरूपी बदल देणारे आहे. हे वर्ष तुम्हाला शिकवेल की शांतपणे पुढे गेलं तरी यश नक्की मिळतं. स्वतःवर विश्वास ठेवा, भावनांना दिशा द्या आणि सकारात्मक राहा. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला मानसिक शांती, स्थैर्य, प्रेम आणि समाधान नक्कीच देईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये लिहा, कारण meen rashi.